नमस्कार, मी पल्लवी, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करते. मँगो सीझन चालू आहे, मग Mango आइसक्रीम तर बनलीच पाहिजे की नाही. चला, खूप सोपी रेसिपी आहे. सोपी तर आहेच, पण घरगुती साहित्यात अगदी घरामध्ये जेवढं साहित्य आहे तेवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला ही आइसक्रीम बनवायची आहे. मग चला, सोपी रेसिपी आहे, तुम्हीही बनवणार की नाही? आणि सर्वांना आवडेल अशी ही क्रीमी टेक्स्चरवाली आइसक्रीम तयार होते. त्यामध्ये बिलकुल बर्फ जमा होणार नाही याची मी पूर्ण तुम्हाला खात्री देते. फक्त या सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि आइसक्रीम बनवा. फर्स्ट टाइम जरी तुम्ही आइसक्रीम बनवली तरीही खूप चांगल्या प्रकारे आइसक्रीम तयार होते आणि दरवर्षी आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही ही आइसक्रीम नक्की बनवणार. एकदा जर बनवून पहा आणि चव घ्या, खूप भारी लागते. रेडीमेडपेक्षा घरगुती साहित्यात आणि घरची हेल्दी आइसक्रीम चांगल्या प्रकारे कशी तयार करायची पाहूयात. तर हे बघा, खूप चांगलं क्रीमी टेक्स्चर येतं, चवीला पण खूप भारी लागते. तर चला, आता घरामध्ये आपल्याकडे दूध, आंबा तर सीझन असल्यामुळे असतोच. मग चला, अर्धा लिटर दूध घेतलंय, हे म्हशीचं दूध आहे. तुम्ही या ठिकाणी गाईचं दूध वापरलं तरीही चालेल. त्यानंतर 2 आंबे घ्यायचे पिकलेले. आता इथे कोणतेही आंबे घेतले तरीही चालेल, पण ज्या आंब्यामध्ये जास्त रेषेच नसतील तसे आंबे वापरा. त्यानंतर अर्धी वाटी दुधावरची साय घेतलेली आहे, म्हणजे 1 लिटर दुधावरची साय घ्यायची आपल्याला, कारण इथे व्हिपिंग क्रीम, अमूलची फ्रेश क्रीम, कोणतीच क्रीम वापरलेली नाही त्यामुळे. त्यानंतर याच दुधामधलं अर्धी वाटी दूध बाजूला काढून ठेवायचंय. अर्धी वाटी साखर घ्यायची. आता तुमची दुधाची क्वांटिटी कितपत आहे त्यानुसार साखर घ्यायची. पिस्ते घेतलेले थोडेसे, केशर घेतलेलं आहे आणि हे आहे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर हे 1.5 चमचा घ्यायचे या चमच्याने. केशर आणि पिस्ते ऑप्शनल आहे, घरामध्ये असेल तर वापरा, नाही वापरलं तरीही चालतं, कारण ते फक्त आपल्याला छान फ्लेवरसाठी वापरायचे, कारण केशरचा फ्लेवर छान येतो. आता नसेलच तर मग काही हरकत नाही. तर चला, सर्वप्रथम एक मोठ्या आकाराची कढई घ्यायची आहे आणि जाड तळाची कढई पाहिजे, म्हणजे दूध पटकन चिटकणार नाही. आता हे अर्धा लिटर दूध या कढईमध्ये टाकून घ्यायचे. तुमच्याकडे कच्चं दूध असेल तर कच्चं दूध वापरा, कारण कच्च्या दुधाने आईस्क्रीमचं टेक्स्चर जे आहे ते चांगलं येतं. इथे साय काढलेलं तापलेलं दूध वापरू नका, पण गाईचं असेल तर गाईचं पण तुम्ही घेऊ शकता. तर आता गॅस चालू करायचा आणि आपल्याला हे दूध जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचंय. तुम्हाला जर जास्त दूध ढवळायचं नसेल तर काय करायचं, दुधाला चांगल्या प्रकारे उकळी आणायची आहे आणि घरामध्ये जर खवा असेल तर खवा घातला अर्धी वाटी अर्ध्या लिटरसाठी तरीही चालतं. आता दूध तिकडे उकळते तोपर्यंत आपण साईडला काढून ठेवलेल्या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून मिक्स करून घेऊयात. तर हे दूध थंड कशामुळे काढलं होतं साईडला, कारण थंड दुधामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स केला की पटकन होतो, गरम केलेल्या दुधामध्ये गुठळ्या तयार होतात, म्हणून अगोदर दूध साईडला काढून ठेवायचं आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं. आता हे कॉर्नफ्लॉवरचं दूध आपण दूध आळत आल्यानंतर टाकणार आहोत आणि केशर आता टाकलं तरीही चालतं, कारण केशरचा जो कलर, रंग, फ्लेवर आहे त्याला उतरायला वेळ लागते, म्हणून उकळता वेळेसच दुधामध्ये टाकून घ्यायचे. आणि साय आपण ही नंतर शेवटी वापरणार आहोत, म्हणून झाकून ठेवायची आहे. फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालतं. आणि अगदी जास्त साईचा वापर करू नका, जास्त जर साईचा वापर केला तर मग तुमची आइसक्रीम ही ऑइली लागेल, म्हणजे जास्त चोपडी लागल. तर इथे अर्धा लिटरसाठी 1 लिटर दुधावरची साय पुरे होते, किंवा मग अर्धी वाटी घ्यायची आहे छोट्या वाटीने, मीडियम वाटीने. तर हे बघा दूध छान आळत आलेलं आहे, जवळजवळ अर्ध होत आलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी जर खवा वापरला असेल तर मग दूध आळवायची म्हणजे आटवायची गरज नाही आहे, कारण ते घट्ट दूध ऑलरेडी होतं खव्यामुळे. तर हे बघा बऱ्यापैकी अर्ध दूध आता झालेलं आहे आणि केशरचा पण रंग बऱ्यापैकी दिसत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे दूध तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा असला तर खवा टाकायचा, नाही टाकला तरीही चालतं, पण माझ्याकडे होता म्हणून मी टाकणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला इथे जी साखर घेतली होती तेवढी साखर टाकून घ्यायची आहे. ताई अर्ध्या लिटरसाठी अर्धी वाटी साखर पुरे होते. तुमचं जर दुधाची क्वांटिटी जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही हे कॉर्नफ्लॉवर साहित्य बाकीचं वापरायचे. आता माझ्याकडे खवा होता म्हणून टाकला, इथे तुम्ही नाही टाकला तरीही चालतं, कारण दूध आपण आटवलेलं आहे. पण होता आणि खव्यामुळं काय होतं, आईस्क्रीमचं जे क्रीमीपणा आहे तो अजून जास्त वाढतो आणि रेडीमेडच्या आईस्क्रीमपेक्षा खायला भारी लागते. तर आता खवा आपल्याला विरघळून घ्यायचा आहे दुधामध्ये पूर्ण, आणि साखर टाकल्यामुळे थोडंसं दुधाला पाणी सुटल्यावानी होतं, म्हणून परत 5 ते 10 मिनिटं दूध ढवळत राहायचंय, म्हणजे जे पाणी सुटलेलं आहे ते संपेल. त्यानंतरच आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरवालं दूध आता टाकून घ्यायचंय आणि छान आता हे दूध 5-10 मिनिटं शिजू द्यायचंय, म्हणजे गरम होऊ द्यायचंय, म्हणजे कॉर्नफ्लॉवर चांगल्या प्रकारे दुधामध्ये मिक्स होईल. तर हे बघा आता छान घट्ट असं दूध आपलं आईस्क्रीमचं तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे आईस्क्रीम साठी दूध वापरू शकता कोणत्याही, तुम्हाला जो फ्लेवर वापरायचा आहे, मँगो फ्लेवर, स्ट्रॉबेरी फ्लेवर, त्याचे इन्सेस वापरून तुम्ही असंही आइसक्रीम बनवू शकता किंवा याची कुल्फी पण तुम्ही तयार करू शकता. एवढं घट्ट छान दाटसर दूध तयार झालेलं आहे.
तर आता इथे दूध थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, गॅस बंद करायचा आहे. इतपत दूध आळलं पाहिजे, अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे दुधाची, तेव्हाच गॅस बंद करायचा. आणि इकडे आता दूध एका पातेल्यामध्ये काढले, थंड होईपर्यंत मी इथे एक आंबा चिरून घेणार आहे आणि त्याचे आपल्याला प्युरी बनवायची आहे. आता Mango ice cream म्हटलं की मग आपल्याला त्यामध्ये आंबा तर टाकावाच लागणार ना. मग आता एक मँगोचा पल्प काढून घेतलाय, याची प्युरी काढून घ्यायची आहे आणि दूध पूर्णपणे थंड केल्यानंतरच आपल्याला ते आईस्क्रीमसाठी वापरायचं आहे आणि रूम टेम्परेचरवरतीच थंड करायला ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवू नका. किंवा मग तुम्हाला जास्तच घाई असेल तर ते पाण्यामध्ये ठेवून पण थंड करू शकता. तर हे बघा, एका आंब्याची प्युरी करून तयार झालेली आहे आणि जो दुसरा आंबा होता ते आपण शेवटी गार्निशिंगसाठी वापरणार आहेत. तर आता जी साय घेतली होती दुधावरची, ती साय या थंड झालेल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आणि बीटरने याला छान फिरवून घ्यायचे. आता बीटर प्रत्येकाकडे नसतं हे मलाही माहिती आहे, पण माझ्याकडे होतं म्हणून मी बीटरचा वापर केला इथे. पण मिक्सर सर्वांकडे असतं, तर मग तुम्ही हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये पण फिरवू शकता. मिक्सरमध्ये पण खूप चांगल्या प्रकारे आइसक्रीम तयार होते. तर हे बघा, प्लेन दूध होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचंय आणि ही मँगोची प्युरी आहे ती या दुधामध्ये आता मिक्स करायची आहे. चमच्याने मिक्स केली तरीही चालेल किंवा मग एक वेळेस बीटर टाकून फिरवा. आणि तुम्ही जर मिक्सर वापरला असेल तर मिक्सर एक वेळेस चालू करा, थोड्या वेळ झालं मिक्स होतं लगेचच. तर हे बघा, न पाणी वापरता आपल्याला इथे मँगोची प्युरी बनवायची आहे. पाणी जर वापर केला तुम्ही इथे तर मग तुमच्या आईस्क्रीममध्ये बर्फ जमा होतो, म्हणून बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. रेसिपी लक्षात नाही आली तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर हे बघा, आता आपलं जे मँगो आईस्क्रीमचं बॅटर होतं ते तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एक डब्बा घ्यायचा हवाबंद प्लॅस्टिकचा किंवा मग काचेचा असेल तर काचेचा वापरा, पण प्लॅस्टिकचा डब्बा सर्वांकडे असतो. तर मग काय करायचं, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कोरडा करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता हे आईस्क्रीमचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता हे आईस्क्रीमचं मिश्रण तयार तर झालेलं आहे, पण आपल्याला हे 3 ते 4 तास फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचंय आणि मग नंतर परत बीटरने याला फिरवायचं, म्हणजे जे आईस्क्रीममध्ये बर्फ जमा होतो थोडाफार तो नाहीसा होतो. एकदाच फिरवल्यानंतर परफेक्ट आइसक्रीम तयार होत नाही. तर हे बघा, 3-4 तासानंतर आपल्याला हे आइसक्रीम काढून घ्यायचंय आणि परत एकदा भांड्यामध्ये टाकायचे आणि बीटरने फिरवायचे. तुम्हाला मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये फिरवा. यानं काय होतं, तुमच्या आईस्क्रीमचं जे स्ट्रक्चर आहे ते रेडीमेड सारखं तर होतंच, पण त्यामध्ये बिलकुल बर्फ जमा होणार नाही. आणि यामध्ये आपण दुधावरची साय वापरलेली आहे, त्यामुळे आइसक्रीम किती छान फुलली आहे बघा. इथे क्रीमचा वापर केलेला नाही कोणत्याही, तरीही तुमचं आइसक्रीम खूप चांगल्या प्रकारे फुलतं.
साय घातल्यामुळे म्हणजे दुधावरची मलाई घातलेली आहे आणि कलर पण छान चेंज झाला आहे. आइसक्रीम पण परफेक्ट असं तयार झालेलं आहे, क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि बिलकुल बर्फ जमा होणार नाही त्याला डबल फिरवल्यामुळे. तर हे बघा, पाहू शकता तुम्ही किती छान क्रीमी आइसक्रीम तयार होतं आणि पहिल्यापेक्षा हे आइसक्रीम फुललेलं आहे. तुम्ही तर पाहिलं होतं, आपण जेव्हा फर्स्ट टाइम आइसक्रीम डब्यामध्ये टाकली होती तेव्हा कमी होता डब्बा आणि आता डबल फिरवल्यामुळे ते अजून जास्त फुगलेलं आहे. तर इथे क्रीमचा वापर केलेला नाही, म्हणजे घरगुती आइसक्रीम आपण तयार केलेली आहे. आता आइसक्रीम सेट करायला ठेवण्या अगोदर आपण त्यावरतून गार्निशिंग करू. तर जो आपण एक आंबा ठेवला होता शिल्लक, त्याचे असे बारीक क्यूब तयार करायचे आणि ते आइसक्रीममध्ये मिक्स करायचे आणि बाकीचे जे आहेत ते वरतून टाकायचे, म्हणजे एक आंबा गार्निशिंगसाठी वापरायचा. तुमची आइसक्रीमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही जास्त आंब्याचा वापर करा. तर हे आंब्याचे जे क्यूब आहेत ते आइसक्रीमवर टाकल्यामुळे आइसक्रीमचा कलर पण छान दिसतो आणि खाता वेळेस पण खूप छान वाटतं. तर हे बघा, असे टाकून घ्यायचे. तर ही खूप हेल्दी आइसक्रीम आहे, लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता, कारण यामध्ये बाहेरचं काही आपण वापरलेलं नाही, इन्सेन्ससुद्धा वापरलेलं नाही. आणि जे मी पिस्ते घेतले होते त्याचे काप करून असे टाकून घ्यायचे. तर आता इथे तुमच्याकडे नसतील नाही टाकले तरी चालतं, पण पिस्त्यामुळे काय होतं, दिसायला आइसक्रीम छान दिसते आणि केशर असेल तर परत 2-4 काड्या वरतून टाका, तो खूप चांगल्या प्रकारे कलर पण सोडतो केशर आणि दिसायला पण छान लागतं, फ्लेवर पण छान येतो. तर चला, आपलं Mango आइसक्रीम तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे रात्रभरसाठी फ्रीझरमध्ये ठेवायचे किंवा मग 6-7 तास तरी सेट व्हायला लागतात. आता हे 6-7 तासानंतर सेट झाल्यावर आपण आइसक्रीम पाहूया कसं बनलंय. तर दिसायला तर भारी दिसतंयच, पण चवीला पण खरंच खूप भारी लागतं. एकदा रेसिपी ट्राय करा आणि मग तुम्ही मला म्हणा की आइसक्रीम कशी झालती आणि एक कमेंट नक्की करा, आइसक्रीम जर अशी बनवली तर किती छान लागती हे तुम्हालाही समजेल. आणि घरगुती साहित्यात आहे म्हणून आइसक्रीम पटकन समजा बनवायला काही विकत आणायची गरज नाही आणि खायला पण हेल्दी आहे घरगुती साहित्यात बनवल्यामुळे. आणि सोप्यात सोपी रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे, सर्वांना बनवता येईल अशी ही सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि आइसक्रीम बनवून पहा. तर हे बघा, मी आइसक्रीम सर्व केलेली आहे, दिसायला छान दिसतेच आणि क्रीमी पण टेक्स्चर आलेलं आहे.
तर व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील तर पटकन आता कृष्णा फॅमिली व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहायला भेटतील दररोज दुपारी 2 वाजता. तर आता तुम्हाला आइसक्रीम चमच्याने दाखवते काढून की यामध्ये बिलकुल बर्फ जमलेला नाही आणि किती क्रीमी आइसक्रीम तयार झालेला आहे. आहे की नाही क्रीमी? मग तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करा आणि बनवून खा, कारण मँगो सीझन चालू आहे, परत अशी आइसक्रीम बनवता येणार नाही. दिसायला तुम्हाला एवढी सुंदर दिसते तर मग भारी किती लागत असेल हे बनवल्यानंतरच कळेल. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. बाय.